Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या भव्य दिव्य लोकार्पण व भूमिपूजन सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय ekanathshinde साहेब यांची प्रमुख उपस्थिती. न भूतो न भविष्यती असा हा ऐतिहासिक सोहळा संपन्न. दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून व karjat नगर परिषदेच्या माध्यमातून साकारलेल्या भव्य दिव्य लोकार्पण व भूमिपूजन सोहळा राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय ekanathshinde साहेब यांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यास वारकरी संप्रदायातील ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी, महिला भगिनी, बैठकीतील श्री सदस्य, राजकीय, सामाजिक, क्रीडा व सांस्कृतिक क्षेत्रातील मान्यवर तसेच अत्यंत बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. हा सोहळा संपन्न होत असताना प्रथमतः महाराष्ट्र भूषण आदरणीय तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांच्या प्रवेशद्वाराचे लोकार्पण पार पडले. या प्रसंगी बैठकीतील श्री सदस्यांनी श्लोक बोलून या कार्यक्रमाची सुरुवात केली. तदनंतर वारकरी संप्रदायाच्या वतीने आयोजित केलेल्या दिंडी सोहळ्यात अनेक वारकरी रामकृष्ण हरी नामाच्या जयघोषाने तल्लीन होत प्रति आळंदी पंढरपूरपर्यंत दिंडी सोहळ्यात सहभागी झाले. यानंतर विठ्ठलाच्या मूर्तीचा लोकार्पण सोहळा व भजनभूषण श्री गजानन बुवा पाटील यांच्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा तसेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरित्रावर आधारित शिवसृष्टीचा लोकार्पण सोहळा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज स्मारकाचे उद्घाटन सोहळा मोठ्या दिमाखात आणि जल्लोषात पार पडला. कर्जतमधील सर्व शासकीय कार्यालय एकाच इमारतीत आणून नागरिकांकरिता सोयीचे व्हावे यासाठी भव्य प्रशासकीय भवन बांधण्यात आले व त्याचाही उद्घाटन सोहळा संपन्न झाला. त्यानंतर माननीय मुख्यमंत्री यांचे सभास्थळी आगमन झाले. सभास्थळी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनच्या माध्यमातून वारकरी संप्रदायातील अनेक संस्थांना धर्मशाळेकरता देणगी स्वरूपातील चेक प्रमुख व्यक्तींकडे सुपूर्द करण्यात आले. या सभेदरम्यान प्रामुख्याने माउंट एव्हरेस्ट शिखर सर केलेल्या कर्जतमधील श्री संतोष दगडे व लेफ्टनंट कमांडर आर्मी युनिट आणि स्पोर्ट्स शीतल कृष्णा गायकवाड यांचा विशेष सत्कार करण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी karjat खालापूरमधील विविध समस्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या समोर निवेदन केले. यात प्रामुख्याने पेन कोऑपरेटिव्ह बँकेचा प्रश्न, कोयना धरण प्रकल्पग्रस्तांच्या विविध मागण्या, karjat शहरातील वाढीव नळपाणी पुरवठा योजना, अत्यावश्यक सोयीसुविधांसहित शंभर बेडचे हॉस्पिटल तयार करणे, karjat येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन तयार करणे अशा विविध मागण्यांचा समावेश आहे. या सर्व समस्येसंदर्भात व karjat खालापूरच्या विकासाकरिता आमदार महेंद्र थोरवे यांच्या सदैव पाठीशी आहे असे आश्वासन माननीय मुख्यमंत्री यांनी त्यांच्या मनोगतातून दिले.
व्यासपीठावर आदरणीय मुख्यमंत्री ekanathshinde साहेब, खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार भरतशेठ गोगावले, आमदार सदाभाऊ सरवणकर, हरिभक्तपरायण दादा महाराज राणे, हरिभक्तपरायण रामदास महाराज पाटील, हरिभक्तपरायण हरिश्चंद्र महाराज जाधव, हरिभक्तपरायण रामदास महाराज सावंत, हरिभक्तपरायण भरत महाराज देशमुख, हरिभक्तपरायण रामचंद्र महाराज पिंगळे, हरिभक्तपरायण काशीनाथ महाराज वाघुळे, हरिभक्तपरायण गुरुवर्य महादेव महाराज मांडे, हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज यरम, हरिभक्तपरायण कृष्ण महाराज लांबे, हरिभक्तपरायण बळीराम महाराज पवार, हरिभक्तपरायण कैलास महाराज भोईर तसेच या सभेच्या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक उपस्थित होते. Maharashtra Majha, चोवीस तास घडामोडी, karjat.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.